नमस्कार. मुक्रमाबादसह परिसरात दिवसभर उन्हाचा पारा वाढल्यामुळे गर्मीने नागरिक हैराण झाले होते. पण दुपारी दोन वाजून पाच मिनिटांनी वातावरणात बदल होऊन वादळी वारा व मेघगर्जनासह प्रचंड विजेच्या कडकडाट सुरू झाल्यामुळे भीतीचे वातावरण पसरले आहे. पण थंड गारवामुळे गरमीपासून नागरिकांना सुखद दिलासा मिळाला आहे. पावसाची रिपरिप सुरू झाल्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले. काही दिवसापासून उन्हाचा पारा वाढल्यामुळे नागरिकांना हैराण करून सोडले होते. आज दुपारपर्यंत तीव्र उन्हाचा पारा वाढल्यामुळे नागरिक हैराण झाले होते. बाहेर गावावरून येणाऱ्या पाहुणे मंडळीची मोठी गैरसोय झाली होती. पण आज दुपारीच हवामानात बदल होऊन वादळी वारा व मेघगर्जनासह झालेल्या पावसामुळे हातातोंडाशी आलेली रब्बी पूर्ण आडवी केल्यामुळे शेतकरी पुन्हा अडचणीत झाला आहे. या वादळी वाऱ्यामुळे भाजीपाला व आंब्याचे प्रचंड नुकसान झाले आहे. दुपारी दोन वाजून पाच मिनिटाला अचानक वादळी वारा व मेघगर्जनासह झाल्यामुळे पावसाचे जनजीवन विस्कळीत होऊन एकच धावपळ उडाली असली तरी या पावसामुळे गरमीपासून नागरिकांना सुखद दिलासा मिळाला आहे. मुक्रमाबादसह परिसरात काही काळ विद्युत पुरवठा बंद झाला आहे. रात्रभर पाऊस सुरू राह राहण्याची दाट शक्यता आहे. मुक्रमाबाद मुखेड तालुका प्रतिनिधी यादव गायकवाड.
पाण्याचा प्रश्न मिटला.
मुक्रमाबादमध्ये पाऊस.
पाण्याचा प्रश्न मिटला मुक्रमाबादचा.
कसले क्लिअरिटी लसूण मोबाईल आपल्या
खूपच छान. मोबाईल पाण्यात ठेवलं.
मायो काय तू?
ने या दुपारी जे पाऊस पडला आहे त्याबद्दल आपली थोडक्यात प्रतिक्रिया द्यावी.
मुक्रमाबाद शहरामध्ये अनेक दिवसापासून अतिशय उन्हाचा पारा चढत असल्याने त्यामध्ये अनेक नागरिकांना त्रास होत होता. आज जो दोन वाजून पाच दहा मिनिटांना जो वारा फार पाऊस वारा वादळासह विजेच्या कडकडाटमध्ये एक चांगल्या प्रकारे पाऊस पडल्यामुळे या नागरिकांना थोडासा का होईना दिलासा मिळालेला आहे. एक आठ दहा दिवस का होईना अतिशय पारा पंचेचाळीस शेहेचाळीस डिग्री जे झालेला होता, आज थोडासा सामान्य नागरिकांना एक छोट्याशा कुटुंबांना जे पत्रामध्ये राहतात या लोकांना दिलासा भेटलेला आहे. असाच निसर्गाने अनेक केव्हा केव्हा जर थोडं थोडंसं निसर्गाने जर कृपा केली तर असा मोठा हे जो संकट आहे यावर्षीचा तो आपल्या ह्याच्यातून वाऱ्या वादळातून आपण टळू शकतो आणि हा दिलासा मिळावा हीच निसर्गाला आम्ही विनंती.